आणि उत्तराखंडमध्ये महाराष्ट्रातल्या एकशे तेवीस जणांना सुखरूप स्थळी आता आणण्यात आलंय. राज्यातले दीडशे पर्यटक ढगफुटीनंतर संपर्काबाहेर गेलेले होते. gangotri आणि अन्य भागातनं दोनशे चौऱ्याहत्तर लोकांची सुखरूप स्थळी आता त्यांना नेण्यात आलेलं आहे. दोनशे चौऱ्याहत्तर लोकांना dehradun ला आणून त्यांच्या मूळ गावी पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan हे dehradun ला रवाना झालेत. त्याचीच ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. सुमारे दोनशे चौऱ्याहत्तर जणांना rescue करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या त्यांच्या गावी, त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये त्यांना इथून पुढे पाठवलं जाईल. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सुद्धा शंभरच्या वरती लोकांना आता सोडवण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे आपत्कालीन मंत्री girish mahajan हे सुद्धा dehradun ला रवा रवाना झालेले आहेत. राज्यातले सुमारे दीडशे पर्यटक ढगफुटीनंतर संपर्काबाहेर होते. दरम्यान uttarkashi मध्ये जळगावमधले एकोणीस जण अडकल्याची माहिती समोर आल्यामुळे खळबळ उडाली होती. जळगावमधल्या अयोध्या नगर भागात राहणाऱ्या गायिका anamika narwadia आपल्या परिवारासह गाण्याचं शूटिंग करण्यासाठी गेल्या होत्या. मात्र कालच ते आणि त्यांचा परिवार त्या ठिकाणी सुरक्षित असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली. त्यामुळे थोडासा दिलासा या परिवाराला मिळालाय. anamika narwadia यांच्या परिवारासोबत चंद्रशेखर नेवे यांची बात यांनी बातचीत केली, आपण पाहूयात.
anamika narwadia यांचे वडील आहेत चंद्रशेखर नरवरिया, आई आहे शशीबाला नरवरिया आपल्यासोबत. अ, चंद्रशेखर जी, क्या बताएंगे आप, कैसा रहा ये दो दिन की जब घटना हुई उसके बाद में आपका ये चौबीस घंटा कैसा गया?
सर, इनसे मेरी बात हुई थी परसों परसों पौने पाँच बजे बात हुई थी। उसके बाद में आज सुबह सात बजे तक बात ही नहीं हो पाई थी सर। तो बीच में हम लोग तो मतलब नींद बरोबर नहीं आई पाई सर, पूरा चिंता में गुजरा। और कल का दिन तो पूरा विजय वानखेड़े साहब के पास में गए थे, राजू मामा भोले साहब के पास में, कलेक्टर ऑफिस में और एस पी साहब के साथ इधर उधर घूमने में कल का दिन निकला सर। आज सुबह जब छः बजे बात हुई उनसे तब थोड़ा शांति हुआ सर।
यानंतर एक छोटासा ब्रेक पाहत.